कुमारी आकांक्षा बाळासाहेब पवार हिचा विविध संस्था संघटनांतर्फे सन्मान, स्पर्धा परीक्षेत मिळवले उज्ज्वल यश. सातारा जिल्हा न्यायालयात कनिष्ठ लिपिकपदी जिल्ह्यात मिळविला दुसरा क्रमांक. कुमारी आकांक्षा बाळासाहेब पवार हिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव. कोरेगाव नगरीचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिरात श्री भैरवनाथ यात्रा कमिटी, चौथाई गणेशोत्सव मंडळ, छत्रपती शिवाजी क्रीडा मंडळ, सम्राट गणेशोत्सव मंडळ व महिला भजनी मंडळातर्फे रविवारी कुमारी आकांक्षा बाळासाहेब पवार हिने स्पर्धा परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केल्याबद्दल सन्मान करण्यात आला. कुमारी आकांक्षा ही दहावीपर्यंतचे शिक्षण the modern English school Koregaon व महाविद्यालयीन शिक्षण डी पी भोसले कॉलेज कोरेगाव येथे पूर्ण केले असून स्पर्धा परीक्षेची ती गेल्या अनेक वर्षांपासून तयारी करत होती. त्यानुसार तिला सातारा जिल्हा न्यायालय कनिष्ठ लिपिकपदी वर्णी लागली असून तिचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. सन्मान सोहळ्यावेळी यात्रा कमिटीचे अध्यक्ष शहाजी काका बर्गे, शिवसेनेचे माजी उपजिल्हाध्यक्ष दिनेश अप्पा बर्गे, चौथाई गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष किशोर बर्गे, खरेदी विक्री संघाचे संचालक अमरसिंह बर्गे, बाग सोसायटीचे चेअरमन सोमनाथ बर्गे, सागर हनुमंत बर्गे, बाळासाहेब पवार काका, जीवन पवार, सम्राट गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष निशांत उर्फ दादा माने, ॲडव्होकेट दीपक बर्गे, विठ्ठल बर्गे, निवृत्ती सुतार, भानुदास सुतार, संजय पवार, किशोर पवार, संदीप पवार, अमर गजानन बर्गे, महेश बर्गे, शुभम शिवलिंग बर्गे, अनिकेत बर्गे, महेश कोटावळे व अनेक नागरिक, महिला उपस्थित होत्या.